त्यांचे विचार काय होते आणि कसे होते आणि 600-700 वर्षपूर्वी त्यांचे विचार इतके सुंदर होते आणि आजपर्यंत आपण त्यांची ही जयंती साजरी करतो, कारण आपल्याला त्यांचं स्मरण यायला पाहिजे, त्यांचे विचार परत आपल्या मनात यायला पाहिजे आणि त्या काळात जे बोलून गेलेले आजच्या काळाची गरज काय आहे खऱ्या अर्थाने ते आज आपल्याला कळते. महिला आणि पुरुषांमध्ये समानता असायला पाहिजे, समाजात एकात्मता असायला पाहिजे, सर्वांची सेवा करायला पाहिजे आणि तसंच आपल्या समाजाला आपल्या कुटुंबासारखं वागलं पाहिजे. सगळे समाज माझे आहेत आणि मी सगळ्याच समाजाच्यासाठी आहे. तर नक्की भाभीजीपासून साहेबांपर्यंत आज जो निरोप मला आलेला आहे की आपल्याला समाज मंदिरचं सभागृह एक ते पाहिजे आणि आपली महामंडळाची जे काय अडचण असेल किंवा आपल्याला सुट्टी जयंतीनिमित्त पाहिजे तर मी ते माधवदादांना सांगेन आपण एक दिवस बसूया, या सगळ्या गोष्टींबद्दल विचार करूया, कारण आता आमचं अधिवेशन सुद्धा सुरू होणार आहे आणि नक्कीच मला आवडेल की आपल्या समाजाचा प्रश्न मी तिकडे उचलू शकेल आणि अधिवेशनात आपल्याला कुठेतरी आपल्या समाजाला रेकग्निशन देऊ शकेल. तसंच अतिशय सुंदर विचार करणारे रविदास महाराजांनी मामांनी आता अतिशय सुंदर केले की विचार आणून देऊ नका आणि मी त्यांच्या बोलण्यावर अगदी ठामपणे त्यांच्या सोबतच आहे, कारण मला सुद्धा माहिती आहे आज जर माझ्या आई वडिलांनी मला नकारात्मक विचारात सांगितलं असतं की तू हे करू नको, तू ते करू नको, मी सुद्धा आज ह्या व्यासपीठावर बसले नसते. माझ्या आई वडिलांनी सुद्धा मला तेवढीच संस्कार दिले, तेवढंच शिक्षण दिलं. मी माझ्या आजोबांचं नेहमी उदाहरण देते, ते सुद्धा एका सामान्य शेतकरीचे लहान लेकरू होते आणि सामान्य शेतकरीच्या मुलांनी लहान लेकरांची ट्युशन घेऊन त्यांना शिक्षण देऊन त्यांनी दोन चार पैसे कमवले. त्या दोन चार पैशांनी ते स्वतःचं शिक्षण त्यांनी घडवलं, ते स्वतः वकील राहिले आणि वकिलीतनं राजकारणात आले. तसं मी सुद्धा वकिलीचा अभ्यास केला, मुंबईच्या हायकोर्टात काम केलं, मुंबईच्या कोर्टात काम केलं. हे सगळं काम केल्यानंतर अनुभव काय असतं, नोकरी करण्याचा अनुभव काय असतं, ही सगळी जाणकारी घेतली आणि मग असं मनात आलं की नाही, आपण थोडंफार जग पाहिलेलं आहे, हा जग मला आपल्या मतदारसंघात सुद्धा आणायचं आहे. आपल्याकडे काय काय उपलब्ध आहे, आपल्या मतदारसंघात काही नवीन गोष्ट आणू शकतो. त्यामुळे प्रचाराच्या वेळेला सुद्धा आम्ही म्हटलेलं की मी जिल्हा परिषदच्या शाळेला नक्की भेट देईन, तिकडे आपल्या देशाचं भविष्य घडतंय. तो देशाचं जर भविष्य व्यवस्थित घडला तर पुढचं आपलं भविष्य सुजलाम सुफलाम जातो. त्यामुळे शिक्षण, साहेबांनी जसं सांगितलं, शिक्षण ह्या गोष्टीवर आपल्याला जास्तीत जास्त आपलं लक्ष द्यायला पाहिजे. जेवढा माणूस शिकतो, वाचतो, तोच माणूस वाचतो. बघा, जो वाचतो तोच वाचतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या लेकरांना शिक्षणाकडे वळवा, व्यसनमुक्त करा. जेवढं लेकरू शिकतो तेवढं व्यसन आधारित जात नाही. आणि तसंच तरुण तरुणांसाठी आज तरुणींसाठी आम्ही रोजगार मेळावा सुद्धा इकडे अर्धापूरला आपल्या शंकरराव चव्हाण महाविद्यालयात आयोजित केलेला आहे. मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की तिकडे 4000 पेक्षा जास्त पोरं आलेले ज्यांनी ऍप्लिकेशन दिले आणि 1500 पोरांपेक्षा जास्त मुलांना ऑफर लेटर सुद्धा त्यांच्या हातात दिलेले, त्यांना रोजगार सुद्धा मिळालेला आहे. बरेच काही प्रश्न असतील की आपल्यापर्यंत उद्योग का आला नाही, आपल्यापर्यंत इंडस्ट्री का आली नाही. खूप काही फॅक्टर्स असतात, भौगोलिक फॅक्टर्स असतात. आपल्याकडे कुशल बल तयार आहे का मला सांगा, आपल्याकडे स्किल्ड लेबर तयार आहे का मला सांगा. हा आमचा पहिला पाऊल आपल्या पोरांना स्किल्ड म्हणून तयार करण्याची हे प्रयत्न आहे की तुम्ही जेव्हा बाहेर जाणार तुम्हाला दिसणार काय काय वेगळं आपल्यासाठी अवेलेबल आहे, काय काय गोष्टींनी आपण शिकू शकतो. आणि परत जेव्हा आपण गावाकडे येतो, आपण शहराकडे येतो, मी सुद्धा हे सगळे गोष्टी माझ्या शेतीसोबत करू शकतो, मी सुद्धा असा बिझनेस चालू करू शकतो, मला सुद्धा या सगळ्या गोष्टीचा आता नॉलेज आलेलं आहे, त्याची सगळी माहिती आलेली आहे. त्यामुळे मी अशी विनंती केली सगळ्यांना की आपल्याला जग बघण्यासाठी बाहेर जावं लागेल. मी असं म्हणलं तुम्हाला की मी सुद्धा एक वकील होते, मुंबईच्या हायकोर्टात काम केलेलं आहे. माझं जर प्रमोशन झालं असतं मला सुद्धा दिल्लीला जावं लागलं असतं. दिल्लीला सर्वोच्च न्यायालय आहे की नाही, सर्वोच्च न्यायालयाला जावं लागलं असतं. मला सुद्धा मुंबई सोडावं लागली असती आणि दिल्लीला जावं लागलं असतं. मुंबई पण सोडली, दिल्ली पण सोडली, इकडे अर्धापूरला आपल्या लेकरांच्या सेवेसाठी आले. आमच्या कुटुंबावर खूप आशीर्वाद आहेत, सगळे संत महंतांचे आशीर्वाद आहेत, देवांचे आशीर्वाद आहेत. त्याहून जास्त आपल्या मतदारसंघाची प्रत्येक आई असेल, प्रत्येक वडील असतील, प्रत्येक लोकांनी ज्यांनी ज्यांनी मला मतदान केलं त्यांचे सर्वांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहे. तर हे माझं कर्तव्य मी समजते की आपल्या समाजासाठी म्हणावं, आपल्या मतदारसंघासाठी म्हणावं, मी काहीतरी करू शकू. त्यामुळे पहिला आम्ही उपक्रम जो केला तो तरुणांच्या हातात रोजगार देण्याचे प्रयत्न केले आणि असे वेगळे वेगळे कार्यक्रम आम्ही वर्षभर घेणार आहोत. आणि साहेबांनी परवाच्या कुठल्या तरी एका आपल्या रोजगार मेळाव्यातच साहेब बोलले, हे तर ट्रेलर आहे, पिक्चर तो अभी बाकी है. तर पहिलं पाऊल जे मी प्रामाणिकपणे घेतलेलं आहे आपल्या मतदारसंघाचा उद्धार करण्यासाठी, तो आपला रोजगार मेळावा झाला. आज इकडे आपण सगळे जयंतीनिमित्त सोबत आलेलो आहोत. त्यांचे विचार सगळे आपण स्मरणात घेतो, त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद आपण स्मरणात घेतो की त्यांनी 600-700 वर्षापूर्वी हे सगळं घडवून दाखवलं, करून दाखवलं, देशाभरात त्यांचे विचार पसरवले. तसंच आज आपण ह्या विचारांचं चांगलं महत्व घेऊन, मला जसं दादा म्हणले भाषण तर सगळ्यांनी केलंय, पण भाषण केल्यानंतर तुम्ही त्या भाषणातनं काय उचलता आणि तुमच्या आयुष्यात काय बदल होते त्याच्यावरून खरी आपली बदल असते. त्यामुळे आज आम्ही सगळे बोललो तर आहोत, महाराजांबद्दल खूप काही गोष्टी छान ऐकले सुद्धा आहेत, पण ते आपल्या दैनंदिन दिवसात वापरायला सुद्धा आपण शिकायला पाहिजे. लहान लेकरांना चांगली शिकवण द्या, चांगले संस्कार द्या, लहान लेकरांबरोबर संवाद करा. तो जेव्हा लेकरू शाळेतनं परत घरी येतो, इकडे मला पालकांना बोलायचं आहे, लेकरू जेव्हा शाळेतून घरी परत येतो त्याच्याशी भेटा, बोला, आज शाळेत काय शिकलायस, मित्रमैत्रिणींबरोबर काय खेळलास, कुठे जाऊन आलास, एक संवाद साधा. त्याच्या हातात मोबाईल आपला दिल्यावर आपले कामं होत नाही. मोबाईलचा जमाना आहे, मी समजू शकते, मोबाईलचं महत्व मला माहिती आहे, पण आपलं संवाद आपल्या लेकराबरोबर झालं तर त्याचे चांगले संस्कार आपलेच त्याच्यावर पडतील आणि पुढे जाऊन तो लेकरू जेव्हा मोठा झाला तर आपल्या सेवेत हजर राहणार. त्यामुळे मी विनंती इकडे करेल की आपल्या लेकरांना व्यवस्थित चांगले संस्कार द्या, आजी आजोबांची सेवा करा. आणि आपल्या सर्वांना मी परत एकदा खूप खूप आभार मानते आपल्या सर्वांनी आशीर्वाद मला दिल्याबद्दल. मी आता माझं कर्तव्यच समजते की मी आपली सेवा करू, त्यामुळे नक्कीच आपण जे काय आज मांडलेलं आहे त्याच्यावर आपण साहेब भेटूया, बोलूया, त्याच्यावर प्रयत्न करूया. आणि मी इथे माझे दोन शब्द थांबवते. सर्वांना परत एकदा जयंतीनिमित्त शुभेच्छा देते, अभिवादन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. या ठिकाणी अतिशय असं मोलाचं.